श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तर मंडळी आज आपण धनाची देवी माता लक्ष्मीचा एक अत्यंत रहस्यमय आणि चमत्कारिक मंत्र पाहणार आहोत ऐकणार आहोत हा मंत्र लावताच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि आपल्याला चारही बाजूनी सौख्य आणि धन येण्यास सुरुवात होते आजकाल पैशाशिवाय पानही हलत नाही ज्याच्याजवळ पैसा असतो त्यांनाच मानसन्मान असतो पैसा काहीच नाही माणूस के पाहिजे पैशाने काहीही होत नाही वगैरे वगैरे सर्वच लोक बोलत असतात परंतु बात जेव्हा व्यवहाराची येते तेव्हा ते सर्वच विसरून जातात आणि पैशालाच महत्त्व देतात प्रत्येकालाच माता लक्ष्मीची ओढ असते आणि ती आपल्याजवळ राहावी हा हट्ट प्रत्येकाचाच असतो कारण हीच तर लक्ष्मी आहे जी आपल्याला सर्व इच्छा पूर्ण करू शकते आपल्या पूर्वजन्मांच्या चुकांमुळे वाईट कर्मामुळे प्रारब्ध आपल्या समोर असते आणि ते भोग भोगावेच लागतात त्याच कर्माचा परिणाम म्हणून माणूस श्रीमंत किंवा गरीब घरात जन्म घेतो कोण आलिशान गाड्यांमध्ये मोठमोठ्या घरांमध्ये राहतात तर कोण दोन वेळच्या अन्नालाही मुक्तात अशी विसंगती समाजामध्ये आपल्याला पाहायला मिळते परंतु आपण मनोभावे माता लक्ष्मीची आराधना केल्यास पापे जळून जाऊन आपणास प्रचंड धनलाभ होतो पैशाच्या अभ्यावी राहून गेलेली तुमच्या इच्छा आता या मंत्राद्वारे पूर्ण होणार आहेत आपल्या जीवनात काही स्वप्ने असतात ती आता पूर्ण होणार आहेत कारण या मंत्राद्वारे माता लक्ष्मी आपल्यासोबत जोडली जाणार आहे हा मंत्र म्हणजे घरामध्ये माता लक्ष्मीला बोलवणे व घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होणे होय तुमची सर्व दुःख या मंत्राच्या श्रवणाने दूर होणार आहेत हा मंत्र मोबाईलवर लावता क्षणी त्याच मोबाईलवर तुम्हाला प्रचंड धनप्राप्तीचा संदेश येईल तयार राहा तुमची अपूर्ण स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्वतः महालक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करणार आहे तुम्ही मागे सरू नका आणि विश्वास ठेवा तुमच्या आयुष्यात अचानक आश्चर्यकारक घटना घडण्यास सुरुवात होईल तुमच्या घरात धनधान्य मुबलक प्रमाणात येईल आणि तुम्ही हळूहळू श्रीमंतीकडे वाटचाल कराल तुमच्या घरात माता लक्ष्मीची ऊर्जा ही अत्यंत पवित्र स्वरूपात असणार आहे आणि हीच ऊर्जा अनेक चांगल्या घटनांना साकार करणार आहे मंत्र तुमचे जीवन प्रगतीच्या अतिउच्च शिखरावर नेऊन ठेवणार आहे कारण पैशाशिवाय या जगामध्ये काहीही आपण करू शकत नाही या मंत्राने माता लक्ष्मी तुमच्यावर अत्यंत प्रसन्न होणार आहे म्हणूनच या मंत्राकडे अजिबात दुर्लक्ष करू नका आणि अगदी मनोभावे हा मंत्र तुमच्या घरात लावा हा व्हिडिओ पूर्ण ऐकल्यानंतर साक्षात माता लक्ष्मीचा तुम्हाला साक्षात्कार होईल तुमच्या घरामध्ये पैसा रहस्यमय स्वरूपात प्रवेश करेल त्यासाठी हा मंत्र तुमच्या मोबाईलवर लावून ठेवा आणि चमत्काराचा साक्षात्कार करा तर मंडळी माता लक्ष्मीचा जगातील सर्वात शक्तिशाली मंत्र असा आहे ओम ही क्लीम कमलास वासिनी महालक्ष्मी देवे नमहा क्लीं कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लि कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लि कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लिं कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लि कमलासनवासिनी महालक्ष्मीदेवे नम महालक्ष्मी देवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मीदेवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मीदेवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मीदेवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे नम ओ ह्रीं क्लि कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लि कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लि कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मीदेवे नम ओ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे नमहा कमलासनवासिनी महालक्ष्मीदेवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मीदेवेे नम ओं ह्री क्लि कमलासनवासिनी महालक्ष्मीदेवे नम ओ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे नम ओ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे नम ओम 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 ह्रीं क्लिंग कमलासनवासिनी देवे नम ओ ह्रीं क्ली कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लि कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लिंग कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लिंग कमलासनवासिनी देवे नम ओ ह्रीं क्लि कमलासनवासिनी देवे नम ओम ह्री क्लि कमलासनवासिनी देवे नम ओ ह्रीं क्लिंग कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लिं कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लि कमलासनवासिनी महालक्ष्मीदेवे नम ओ ह्रीं क्लि कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मीदेवेे नम महालक्ष्मी देवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे नम क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मीदेवे नम क्लीं कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लिंग कमलासनवासिनी महालक्ष्मीदेवेे नम ओं ह्रीं क्लि कमलासनवासिनी महालक्ष्मीदे नम ओ ह्रीं क्लि कमलासनवासिनी महालक्ष्मीदे नम ओ ह्रीं क्लि कमलासनवासिनी देवे नम ओ ह्रीं क्लि कमलासनवासिनी महालक्ष्मीदेवे नम ओम ह्रीं क्लि कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लि कमलासनवासिनी महालक्ष्मीदे नम ओ ह्रीं क्लि कमलासनवासिनी देवे नम ओ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे नम क्ली कमलासनवासिनी महालक्ष्मीदे नम ओ कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लि कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मीदे नम ओ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मीदेवेे नम ओ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे नम ओ ह्रीं क्लि कमलासनवासिनी महालक्ष्मीदेवे नम ओ ह्रीं क्लि कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लि कमलासनवासिनी महालक्ष्मीदेवे नम ओ ह्रीं क्लि कमलासनवासिनी महालक्ष्मीदेवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे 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 नम ओ ह्रीं क्लि कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लि कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लि कमलासनवासिनी देवे नम ओ ह्रीं क्लि कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लिं कमलासनवासिनी महालक्ष्मीदे नम ओ ह्रीं क्लि कमलासनवासिनी महालक्ष्मीदेवेे नम ओ ह्रीं क्लि कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मीदेवे नम ओ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे नम ओम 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 ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे नम क्ली कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लि कमलासनवासिनी देवे नम ओम ह्री क्लि कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लि कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लिं कमलासनवासिनी महालक्ष्मीदेवे नम महालक्ष्मी देवे नम ओम ह्रीं क्लि कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मीदेवे नम ओ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे नम ओ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे नमहा ओ ह्रीं क्लि कमलासनवासिनी महालक्ष्मीदेवे नम महालक्ष्मी देवे नम ओम ह्री क्लि कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मीदेवे नम ओ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे नमहा ओ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मीदेवे नम ओ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे नम ओम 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 ह्रीं क्लिंग कमलासनवासिनी महालक्ष्मीदेवे नम महालक्ष्मी देवे नम ओम ह्रीं क्लि कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लिंग कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लिंग कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लि कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लि कमलासनवासिनी देवे नमहा ओ ह्रीं क्लि कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लिंग कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लिं कमलासनवासिनी महालक्ष्मीदेवे नम ओ ह्रीं क्लि कमलासनवासिनी महालक्ष्मीदेवे नम ओ ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मीदेवेे नम महालक्ष्मी देवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे नम क्ली कमलासनवासिनी महालक्ष्मीदेवे नम ओ कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लि कमलासनवासिनी देवे नम ओ ह्रीं क्लि कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लिंग कमलासनवासिनी महालक्ष्मीदेवेे नम ओ ह्रीं क्लि कमलासनवासिनी महालक्ष्मीदे नम ओ ह्रीं क्लि कमलासनवासिनी देवे नम ओ ह्रीं क्लि कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लि कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लि कमलासनवासिनी महालक्ष्मीदे नम ओ ह्रीं क्लि कमलासनवासिनी महालक्ष्मीदेवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मीदेवेे नम ओं ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी देवे नम ओम ह्रीं क्लीं कमलासनवासिनी महालक्ष्मीदेवेे नम महालक्ष्मी देवे नम